नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे वाजलेत नऊ. तर आपल्या मिरच्या द्यायची त्या आज रात्री निवडून सुद्धा आता निवडायला लागल्या. आता अजून रात्री निवडून ह्या पोत्यामध्ये भरल्या होत्या सुकू नये म्हणून. आता अजून निवडा लागते त्या. हो का, या अशा दहा किलोच्या बाग्या भरायच्या. एवढ्या मिरच्या असून सुद्धा हो का अजून ह्याच्यात गाबळ्या मिरच्या निघते त्या. आता ह्या बॅगा भरून द्यायच्या दहा किलोच्या. चला तर मग बॅगा भरून घेऊ. आता जेवण ते झाली आणि मका वाळत घालायला लागलोय. थोडी पसरली बघू. हे बघा एवढी मका झाली. इथं सगळ्या दोन कागदावर मका पसरली. तिकडे बघू लसूण आपला वाळायला लागलाय. बघा लसूण लावला ह्या एका वाफ्यात इथं घरापाशी वाळायला लागला आपला लसूण. चला अजून घरी भरपूर काम आहेत, कपडे धुवायचे आहेत, भांडी घासायचे आहेत. फुलं बघा आपली कसली छान दिसते. फुलाचं एकच झाड आहे पण किती छान आहे. इथं इलायचीचा ला मोहर लागलाय आणि चिंचा पण लागले ते. आणि इथं बांधली म्हैस रेडी आणि तिला बाजराय बाजरायसाठी पाणी मारून घेतले मामाने. बाजारात घरच्या घरी. तर बाकीचे गुरं पाणी लावून घेते मी तोपर्यंत. असं लागलं पाणी लावायला. म्हशीला आणि गाईला बांधले चिंचेच्या झाडाखाली इथं सावलीला. चला आता कपडे धुवायचेत, कपडे धुवून घेते. बघा आपल्या चिंचेच्या झाडाला किती चिंचा लागल्या ते ह्या वर्षी. निम्म्या खाली पडले ते. चिंच अजून बारकीच आहे, मोठी नाही. आणि गोड चिंच आहे ही. गोड चिंच आहे. चला तर मग आपण कपडे धुवायला जाऊ. हो का, सगळं आकडंच्या आकडंच आहे. हो ऊन पडायला लागलंय भरपूर. पक्ष्यांचा चिवचिवाट चालू झालाय.
तर आता खरबूज आणली होती रात्री भाऊजीने खायला, ते आता आम्ही खाऊन घेतो. आता नाही खाऊन झालं की रानात जाणार आहे आम्ही. राधा आणि बाल्या आले ते शाळेत ना आताच.
तिथं उतरावे जावा की रे.
खाऊन आलो.
काय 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 खाल्लं?
पावभाजी.
कोण नेली ती?
टीचरने.
टीचरने?
टीचर.
काय होतं आज टीचराचं?
मी टीचरला हॅपी बर्थडे म्हणलं.
आज टीचरांचा हॅपी बर्थडे होता काय?
हा, पुन्हा पावभाजी केली.
होय होय.
त्या
मग आज भात नव्हता का शाळेत?
नव्हता.
नव्हता काय?
लापशी ना.
पडशील माग.
भात,
हां
लापशी आणि पावभाजी.
हां होती काय?
ना.
होय.
मला
तर आता निघालोय माळावर. चला मग जाऊया माळावर राहिलेलं खुरपायला. पोचलोय आता माळावर, खुरपायला सुरुवात केली आता आम्ही. इकडं राहिलेले तेवढे दोन पाती होते तेवढ्या घेऊन टाकायच्या. आज आज होते त्या दोन्हीच्या दोन्ही पाती. चला तर मग आता खुरपून घेऊ. ऊन पण भरपूर पडलं आता इकडं. चला सकाळ सकाळ खुरपून अर्ध्यापर्यंत पात आलती. आता दुपारनंतर बघा आपल्याला हराळी लागली, पण आता ही हराळी खुरपायची जीवावर आली. पण काय करावं, खुरपावं तर लागणारच आहे, कारण का बोधावर आहे. ह्या पण बोधावर आहे आणि इकडं वर्षाच्या बोधावर आहे. पार कडेपर्यंत हराळी. चला तर मग खुरपून घेऊ. आणि बघा अशी हिरवीगार लसलशीत हराळी. आणि निर्माळ झालेली आहे. हे बघा सगळी पात खुरपून झाली आपली. आणि जी हराळीची पात होती ती तर लई छान झाली, म्हणजे निर्मळ झाली. आता आम्ही चाललोय घरी. घरी जाऊन दोन बॅगीला आम्हाला मिरच्या कमी पडल्या त्या हिरव्या, चार किलो, त्या चार किलो मिरच्या तोडायच्या त्या उद्याच्याला न्यायला. चला तर मग जाऊया घरी. न्यायला आली काय? बरं, आता आमचा बापू सायकल शिकलाय. दाखव रे बापू सायकल चालवून. हो का, बायकोला चांगली सायकल यायला लागली आता.
आलोय आम्ही मिरची तोडायला. बघा ह्या सरीला भरपूर गवत आहे. आता ही कामं झाली सगळी मिरची खुरपायची आता आम्हाला थोड्या दिवसांनी, म्हणजे कामं आहे ते अजून आलेली. चल तर मग आता मिरची तोडून घेऊ. लय नाही तोडायची, थोडीच तोडायची, लवकर जायचं घरी. गेल्यावर तर मिरच्या ते निवडून भरून झाल्या, त्या दोन बॅगा भरल्या त्या दहा किलोच्या. तर इथं मुलांना शिरा खाऊ वाटायला लागला तुपातला, तर शिरा करायला लागली इथं मुलांना मी. इथलं शिरा चालू आहे करायला. इकडं इकडं भाजून घेते आधी चांगला. इथं बघा पप्पा कामावरनं आले तर कशा गप्पा चालू आहे त्या.
हा, कोणाचं?
इथं पप्पासोबत मस्ती करायला चालू आहे.
मी मी कोणाचं करतो राधे?
बाल्या पप्पाला काय करतोय बाल्या?
मी कोणाचं आहे राधे? राधे.
ए काय करताय काय करताय तसं?
पाप्या बसला.
इथं पप्पासोबत मस्ती करायचा. ए शिरा कुणाला कुणाला खायचा?
आता बोलत नाही अजिबात मी तुला.
रात तुला शिरा खायचा का?
हा, की मला मग किती आणलं मला?
शिरा खा.